नमस्कार, मी संजीवनी. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त शंकरपाळे. मस्त गोड बनतात, कुरकुरीत बनतात आणि एकदम क्रिस्पी बनतात. आणि दिवाळीचा टाइम म्हटलं की आपल्याला तळणाचं गोड काही खारट तुरट बनवाच लागते. तर त्यासाठी सर्वात पहिले आपण शंकरपाळी बनवू, कारण की एकदम सोपे आहे, जास्त साहित्य नाही लागत, काहीच नाही लागत. अर्धा किलो मैदा मी दुकानातूनच आणलेला आहे, म्हणजे मोजाचं काही काम नाही आहे आपल्याला. तर सर्वात आधी आपण या चाळणीने गाळून घेऊ मैदा. अर्धा किलो मैदा पाहू शकता मी सर्व गाळून घेतला, कारण की याच्यात कचरा असते, काही सोंडे गिंडे असले तर निघून जातात. मैदा गाळून घेतला आपण. त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगतो. आपण अर्धा किलो मैदा घेतला, त्याच्यासाठी लागणार आहे अर्ध वाटी दूध, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप घ्यायचं किंवा तेल घ्यायचं किंवा डालडा घ्यायचा, काही घेतलं तरी चालते. थोडंसं गोड याच्यात मीठ पाहिजेच आपल्याला. सर्वात आधी आपल्याला तुपाचं किंवा डालड्याचं तेल बनवून घ्यायचं आहे गरम करून, त्याच वेळेस आपल्याला मैद्यात वापरायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, ज्यावेळेस आपण तूप किंवा डालडा वापरतो ना, तर सर्वात आधी एकदम तेलासारखं एकदम पाणी पाणी करून घ्यायचं, त्यावेळेसच आपण वापर करू याचा. जर समजा तुम्हाला कोणाकोणाला तुमच्या घरी गोड शंकरपाळे आवडतात तर तुम्ही साखर थोडीशी वाढवली तरी पण चालते. आपलं मस्त तेल तयार झालं. आता आपण काढून घेऊ एका पक्कडच्या साहित्यानं. गॅस बंद केला मी. आपल्याला गरम गरमच टाकून घ्यायचा आहे मैद्यात, पाहू शकता तुम्ही. यानं काय होते, गरम गरम जर टाकलं ना आपण, त्याच्यातलं एकदम चिकटपणा जो असते ना तो निघून जाते. आता फिरून घेऊ चम्मचनं, कारण की गरम गरम असते तर आपल्याला चम्मचनच फिरवायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर हाताने फिरून घ्यायचं. मग सर्व साईडनं मिक्स झालं, पाहू शकता तुम्ही. असंच टाकून घ्यायचं आपल्याला सर्व साईडनं. आता आपण दूध गरम करून घेऊ. अर्धी वाटी दूध घेतलं होतं ना, ते गरम करायला ठेवू, कारण की साधं दूध घेतलं होतं मी, आधी गरम केलेलं नव्हतं. तोपर्यंत दूध गरम होईपर्यंत एकदम कमी आचेवर ठेवू. तोपर्यंत साखर जी आहे ना, ते साखर आपण मिक्सर मधून काढू, नाही तर तुम्ही डायरेक्ट दुधातही टाकली तरी पण चालते. पण आता मी मिक्सर मधून काढतो, कारण की मिक्सर मधून जर काढली तर लवकर पाणी होते, विरघळते पटकन, साखर जराशी टाइम लागते. साखरची पिट्टी तयार केली. आता ह्या दुधात टाकून घेतो. आपल्याला या आपण जे मैदा केला ना तयार, ते मैद्यात जर आपण ही पिट्टी टाकली तरी पण चालते, पण मैद्यात कसं साखर टाकल्याच्या नंतर पाणी सुटते आणि दुधात टाकले की पाण्याचं प्रमाण पद्धतशीर आपल्याला समजते कमी जास्त, त्यासाठी आपल्याला दुधातच टाकायचं आहे. आता फिरून घेऊ चम्मचनं पूर्ण मिक्स होईपर्यंत. चिमूटभर मीठ टाकून घेऊ, आणखीन एक वेळ फिरून घेऊ. आता आपण जे दूध गरम केलं होतं ना साखर पिट्टी टाकून, ते आपल्याला थोडं थोडं करून याच्यात टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. मिक्स करून घेऊ हातानं.
असं आपल्याला जो गोळा बनवतो ना आपण, तो गोळा एकदम असा घट्ट बनवायचा आहे, एकदम पातळ नाही बनवायचा आपल्याला, नाहीतर मग काय ते तेलात ते नरम पडतात. थोडं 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 टाकून घेऊ. तसंच एकत्र जर सर्व टाकून घेतलं तर मग आपले प्रमाण लवकर समजत नाही, कारण की साखरले पण पाणी सुटलेलं असते आणि कधी कधी काय होते आपल्याच्यानं कमी जास्त पण साखर किंवा दूध होते, त्यासाठी आपण हिशोबा हिशोबानं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. त्याच वेळेस आपले शंकरपाळे जे आहेत ना ते एकदम कुरकुरीत बनतात आणि मस्त पण लागतात. जेवढं आपण दूध घेतलं होतं ना तेवढं दूध आपल्याला परफेक्ट लागलं. जर थोडंसं तुम्हाला कमी जर लागलं तर आणखीन तुम्ही दूध याच्यात टाकू शकता, घरी असतेच आपल्या. तर असा कडक उंडा बनवून घ्यायचा. आता झाकण ठेवू आपण 15 मिनिटं, 15 मिनिटं 20 मिनिटंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जास्त नाही ठेवायचं. तर चला आता 15-20 मिनिटं झाले, आपला मैद्याचा गोळा तयार झाला. आता झाकण काढून घेऊ आपण, एक वेळ आणखीन मळून घेऊ. मस्त घट्ट घट्ट झाला. एक वेळ याला असं पिठासारखं सोडून घेऊ आणि असाच पाहिजे बरं आपल्याला उंडा, असा कडकच पाहिजे. जर तुम्हाला असं वाटलं की जास्त कडक झाला तर थोडंसं दूध वापरलं तरी पण चालते. दुधाचा थोडासा हात घ्यायचा आणि त्याच्यावर फिरून घ्यायचा. तर भिजून पण झाला, असाच कडकच होते, नरम होत नाही, कारण की ज्यावेळेस आपला हा उंडा कडक असते त्यांनाच एकदम कुरकुरीत आपले खुसखुशीत शंकरपाळे होतात. असे 3 उंडे करून घेतले. आता याचा गोळा तयार करून घेऊ, हातावर असा दाबून घेऊ, पळपाटावर ठेवून घेऊ. जर तुमच्या इकून समजा जर गोळा दाबणार नसेल होत तर असा हाताच्या साहाय्याने आपण जशी भाकर करतो ना तसा असा हातावर करून घ्यायचं. नंतर लाटून घेऊ पोळीसारखं. हे पहा, अशी पोळी लाटून घ्यायची आणि जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. हा जो काट आहे ना आपल्याला जाडसर ठेवायचा आहे भाकरीसारखा. त्याच्याच्यानं काय होते आपले मस्त शंकरपाळ्याचे असे लेयर्स निघतात वेगवेगळे. तर आधी काय करायचं, याचे जे असे कोपरे आहेत ना हे कोपरे असे चौकून कापून घ्यायचे. त्यांना काय होते आपले शंकरपाळे एकदम पद्धतशीर निघतात आणि मस्त चौकून निघतात. असे कापून घ्यायचे आणि हा जो भाग आहे हा काढून घ्यायचा आहे आपल्याला साईड साईडचा. एवढं लक्ष ठेवायचं की हा भाग जो आहे ना हा जाडसर ठेवायचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता असे चौकून चौकून कापून घेऊ. लहान मोठे तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. हे पहा, असे कापून घ्यायचे एकदम चौकून चौकून आणि पळपाट बदलून असा पळपाट फिरवायचा, आणखीन चौकून चौकून त्याचे असे तुकडे करून घ्यायचे.
असे किती पद्धतशीर निघाले, एकच नंबर निघाले आपले शंकरपाळे. हे पहा, असे चौकोन काढायचे आहेत. साईड साईडनं ठेवून द्यायचे एका प्लेटीतनी, असे जवळजवळ नाही ठेवायचे, नाही तर मग काय ते चिपकतात ते. आणखीन दुसरे पण आपण तसेच करून घेऊ. आणि याचे एवढे मस्त कुरकुरीत बनतात ना, त्याचे असे वेगवेगळे एकदम लेयर्स वेगवेगळे निघतात. दुसरा पण उंडा आपण तसाच लाटून घेऊ. तोपर्यंत काय करू आपण, तेल तपून घेऊ. म्हणजे इकडे आपले उंडे होईपर्यंत शंकरपाळ्याचे आपण तुकडे करेपर्यंत एक साइड तेल गरम करून घेऊ. चला आता आम्ही गॅस पेटून घेतला, कढई पण घेतली. आता कढईत तेल घेऊ टाकून. जेवढं आपल्याला तेल लागते तेवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला. मग काय होते शंकरपाळ्यानं काय होते, आपलं तेल गरम होते म्हणजे गोड होते, मग ते तेल कामा नाही भाजीच्या, त्यासाठी आपण थोडंसंच तेल घेऊ. दुसरी पण मी अशी पोळीसारखी लाटून घेतली, पाहू शकता तुम्ही. एका इकडे आपलं तेल पण तपू राहिलं. आता त्याचे काठ असे काढून घेऊ एक साइड. आधी आपण जसे काढले होते ना तसेच काढून घेऊ. आणि तुम्ही जर समजा शंकरपाळे करता वेळेस नवीन असाल तर तुम्हाला हे पीठ जमणार नाही, तुम्हाला वाटेल का बा जमलंच नाही, पण पीठ असंच असते, कडकच होते, दबल्या पण जात नाही, त्याची पोळी पण होत नाही. फक्त नक्की ट्राय करून पहा, असंच पीठ होते एकदम कडक कडक. आता याचे असे काप करून घेऊ. दोन्ही साईड मस्त असा चौकोन भाग आला पाहिजे. असे आपण ज्यावेळेस शंकरपाळे विकत आणतो ना, असे चौकोन चौकोन काप असतात. आपले शंकरपाळ्याचे काप पण तयार झाले. आता पावर कमी करून घेऊ, कारण की तेल आपल्याला एकदम खन गरम करून घ्यायचं आहे, नंतर पावर कमी करून घ्यायचा, नाही तर मग काय होते शंकरपाळे जळून जातात. मध्यम पावर केला मी. आता आपण याच्यातनी पहिल्यांदा एक टाकून पाहू, म्हणजे तेल तपलं की नाही आपल्याला समजते. मग तेल मस्त तपलं आपलं. तर चला आता एक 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 टाकून घेऊ आपण, सर्व असेच टाकून घेऊ. पावर कमी केला बरं मी. आता एक वेळ फिरून घेऊ मस्त. हा हा हा, मस्त कलर आला. हा किती मस्त कलर आला. आता आपण प्लेटीतनी काढून घेऊ. हा हा हा, मस्त झाले. आता दुसरा घाणा पण असाच टाकू. असे आरामशीर आरामशीर टाकायचे, नाही तर काय होते तेल हातावर उडते.
ज्यावेळेस तुम्ही नवीन जर असाल ना करायच्या वेळेस तर काय करायचं, दूध ज्यावेळेस तुम्ही दूध गरम करता तर दूध शिल्लक घ्यायचं, कारण की तुम्हाला आकार समजत नाही नवीन नवीन, त्यासाठी शिल्लक दूध असलं की टेन्शन नाही राहत, मग उरलं तर चालते त्यातलं दूध. झाला आता तेल मस्त तपलं आपलं, कलर पण मस्त आला. आता हे बाजून काढून घेऊ, हे दुसरा घाणाई पण मस्त झाले, एकदम कुरकुरीत झाले, पाहू शकता. असं वेगवेगळ्या लेयर्स पण निघाल्या. हे पहा, हे दिसतात ना लेयर्स निघाले म्हणजे आपले मस्त कुरुम कुरुम झाले शंकरपाळे. तर झाले आपले मस्त शंकरपाळे तयार, एकदम कुरकुरीत खुसखुशीत झाले आणि एकच नंबर झाले, मस्त लेयर्स पण निघाले. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा हे शंकरपाळे या दिवाळीला, तर नक्कीच ट्राय करून पहा. तर कसा हा व्हिडिओ वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत.